नमस्कार. IPLमध्ये अखेरच्या षटकामध्ये धोनीची वादळी फलंदाजी कायम आहे. धोनी अखेरच्या षटकामध्ये मैदानावर येणार म्हणजे गोलंदाजांची धुलाई होणार हे जणू निश्चित झालंय. लखनौ सुपर जायंट्सच्या विरुद्ध सामन्यात फलंदाजीला आलेल्या धोनीला पुन्हा एकदा अशीच दमदार फलंदाजी केली. धोनीने 28 धावांच्या खेळीमध्ये असा एक षटकार ठोकला जो त्याच्या संपूर्ण आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत क्वचितच कोणी पाहिला असेल. डावाच्या 17व्या षटकात फलंदाजीसाठी आलेल्या धोनीने एकेरी धाव घेत आपले खाते उघडले आणि तिसऱ्या चेंडूवर चौकार मारला. पुढच्याच चेंडूवर त्याने कारकिर्दीतला पहिल्यांदाच असा शॉट खेळला जो पाहून एकना स्टेडियममध्ये बसलेल्या प्रत्येकाला एकच जल्लोष केला. डावाचे 19वे षटक टाकणाऱ्या मोहसिन खानच्या तिसऱ्या चेंडूवर त्याने विकेट सोडून डाव्या बाजूला जात यष्टीच्या मागे षटकार लावला. मोहसिनच्या या शॉर्ट लेंथ बॉलवर धोनीने ऑफ साईडला जाऊन यष्टीरक्षक KL राहुलच्या डोक्यावरून एक असा फटका लावला जो थेट षटकारासाठी गेला. धोनीने त्याच्या संपूर्ण आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत क्वचितच असा शॉट खेळला असेल. हा शॉट पाहून फक्त आज चाहतेच नाही तर कॉमेंटेटर यांनीही धोनीच्या या शॉटची प्रशंसा केली आहे. त्यांनी धोनीने असा शॉट पहिल्यांदाच खेळला असल्याचा उल्लेख केला. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.